Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कलेढोणमध्ये चोरटा सापडला, गावकऱ्यांनी दिला चोप. श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचं जेईई मेन्स परीक्षेत घवघवीत यश. सोने चांदी व्यावसायिकांना मिळणार 25,000, छत्तीसगड गलाई असोसिएशनचा निर्णय. राहुल कदम यांना पुन्हा एकदा पुरस्कार प्रदान. विट्यात पोलिसांची दंगा काबू योजना व रोड मार्च. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa Dental Clinic and Implant Centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa Multi Speciality Dental Clinic, Hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचं जेईई मेन्स परीक्षेत घवघवीत यश. नेहमीच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अभिनव शैक्षणिक उपक्रम राबवण्यात श्री राजलक्ष्मी अकॅडमी अग्रेसर आणि एकमेव अकॅडमी ठरलेल्या श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीच्या विद्यार्थी अथर्व सुयोग कुलकर्णी यांनी जेईई मेन्स परीक्षेमध्ये 96% तसेच हर्ष पवार 95.4%, वरदराज देशमुख यांनी 90% गुण मिळवलेत. अकॅडमीतील या विद्यार्थ्यांची जेईई मेन्समधून जेईई ॲडव्हान्स 2024 परीक्षेसाठी निवड झाली आहे. या निकालावरून श्री राजलक्ष्मी अकॅडमीने गुणवत्तेची परंपरा जोपासली आहे. हे पुन्हा एकदा जेईई मेन्स परीक्षेच्या लागलेल्या निकालातून स्पष्ट झालंय. श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीचा विद्यार्थी अथर्व सुयोग कुलकर्णी याने जेईई मेन्स परीक्षेमध्ये 96% गुण प्राप्त केले असून त्याला फिजिक्स विषयात 91, केमिस्ट्री विषयात 95, मॅथ्समध्ये 96 गुण मिळालेत. हर्ष पवार 95.4% मिळालेत. फिजिक्स 90, केमिस्ट्री 98, मॅथ्स 93. वरदराज देशमुख 90%, फिजिक्स 90, मॅथ्स 94. या सर्व विद्यार्थ्यांची जेईई मेन्स परीक्षेतून जेईई ॲडव्हान्स 2024 परीक्षेसाठी निवड होते. ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवानी, प्राध्यापक महेंद्र धाबुगडे यांच्यासह अकॅडमीच्या सर्व शिक्षकांचं वेळोवेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन होत आहे. सोने चांदी व्यावसायिकांना आता मिळणार 25,000 रुपये, छत्तीसगड गलाई असोसिएशनचा निर्णय. छत्तीसगड सोना चांदी गलाई असोसिएशनचा 14वं वार्षिक संमेलन चांपा येथे नुकतं संपन्न झालं. यावेळी अध्यक्ष संदीप घोरपडे यांनी सभासदांना मदतीचा हात म्हणून 25,000 रुपये देण्याचं जाहीर केलं. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर उपस्थित होते.
धन्यवाद. आजपासून आपण एक नवीन परंपरा ह्या छत्तीसगड गलाई असोसिएशन मध्ये पाडणार आहे. साहेबांना मी सांगू इच्छुक आहे, पडळकर साहेबांना, की आज आम्ही एक इथून दोन घोषणा करणार आहे, जे आमच्या छत्तीसगडच्या गलाई असोसिएशनच्या लोकांच्यासाठी, जे आज आम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं एकत्रित होतोय, प्रत्येक कार्यक्रम अटेंड करतोय. ज्यावेळेस साहेब आमच्या एखाद्या परिवारावरती अडचण येत्या, एखादा आमचा वरिष्ठ बुजुर्ग किंवा एखादा ऍक्सिडेंट झाल्यानंतर एखादा माणूस इथं मयत होतोया, ते मयतची बॉडी नेत असताना आम्हाला बराच त्रास येतोय रस्त्यात किंवा ते तिथं नियोजन होत नाहीये. असं तर सगळे समर्थ आहेत, पण मी आज या छत्तीसगडच्या मंचवरून एक घोषणा करू इच्छित आहे की इथून पुढे जर कुठेही छत्तीसगडमध्ये आपल्या आदमी बांधवांच्या इथे कुठं दुःखद घटना झाली आणि ती बॉडीला इथून महाराष्ट्रात नेत असताना जे काही खर्च असेल त्यासाठी एक 25,000 रुपयाची रक्कम आपल्या छत्तीसगड सोना चांदी गलाई असोसिएशन तर्फे दिली जाईल.
आणि दुसरं मी एक सांगू इच्छुक आहे की आपलं वार्षिक कॅलेंडर दरवर्षी जी असते ती ही छत्तीसगड सराफा सोना चांदी गलाई असोसिएशनची जबाबदारी राहील की आपल्या प्रत्येक दुकानात ती कॅलेंडरची पोच करावी. अशी एक छोट्या छोट्या नीतिमोह आणि छोट्या छोट्या कार्यक्रमाचं स्वरूप तयार करून आपण हळूहळू आपलं असोसिएशन वाढवायला लागलोया.
डॉक्टर राहुलदादा कदम यांना भारतीय शुगरचा Youth Icon of Sugar Industry पुरस्कार प्रदान. मौजे बामणी पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील उदगीर साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांना भारतीय शुगर्स सहकारी व खाजगी साखर कारखान्यातील नामांकित अशा संस्थेचा Youth Icon of Sugar Industry हा पुरस्कार नॅशनल शुगर इन्स्टिट्यूट कानपूरचे संचालक नरेंद्र मोहन यांच्या हस्ते शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या शानदार समारंभात सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. भारतीय शुगरच्या राष्ट्रीय पातळीवरील साखर उद्योगाशी संलग्न असलेल्या संस्थेचा 11वा स्नेहसंमेलन समारंभ शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी सयाजी हॉटेल, कोल्हापूर येथे संपन्न झाला. या संमेलनामध्ये साखर व इथेनॉल या विषयावरील पेपरचं सादरीकरण व चर्चासत्र आयोजित केलेलं होतं. डॉक्टर राहुलदादा कदम यांनी तरुण वयामध्ये उदगिरी कारखान्याच्या चेअरमनपदाची जबाबदारी स्वीकारली आणि ती यशस्वीपणे पार पाडली. त्यांच्या नेतृत्वाखाली अल्पावधीत उदगिरी कारखाना प्रगतीपथावर गेला. त्यांच्या कार्याची ओळख तरुण पिढीला व्हावी व साखर उद्योगामध्ये येणाऱ्या तरुणांना त्यांच्यापासून प्रेरणा मिळावी या हेतूनं भारतीय शुगर्सने Youth Icon of Sugar Industry हा पुरस्कार प्रदान केला असल्याचं संस्थेचे अध्यक्ष विक्रमसिंह शिंदे यांनी सांगितलं. विट्यात पोलिसांची दंगा काबू योजना व रोड मार्च. दिनांक 19 रोजी शिवजयंती मोठ्या उत्साहानं साजरी केली जाणार आहे. त्या अनुषंगानं विटा पोलीस ठाणे हद्दीत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलीस ठाणे ते छत्रपती शिवाजी महाराज चौक तासगाव रोडनं मुल्ला गल्लीतून पाण्याची टाकी, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मायणी रोडने चौंडेश्वरी चौक व परत छत्रपती शिवाजी महाराज चौकातून विटा पोलिसांच्या वतीने रोड मार्च व दंगा काबू योजना घेण्यात आली. सदर दंगा काबू योजनेस एक उपविभागीय पोलीस अधिकारी, एक पोलीस निरीक्षक, एक सहाय्यक पोलीस निरीक्षक, 4 पोलीस उपनिरीक्षक व 40 पोलीस अंमलदार तसेच पोलीस ठाणेकडील 4-5 चाकी वाहने व एक अँब्युलन्स, एक फायर ब्रिगेड तसेच 2 सरकारी मोटर सायकली असे सहभागी झाले होते, अशी माहिती पोलीस निरीक्षक SS Memane यांनी दिली. कलेढोणमध्ये चोरटा सापडला, गावकऱ्यांनी दिला चोप. कलेढोण येथे काही अज्ञात चोरटे गावात शिरून गावातील एक घर फोडून एका कंपनीची रूम फोडण्याच्या तयारीत होते. तेवढ्यात गावकऱ्यांच्या आणि RG bouncer security कंपनीचे जवान यांच्या मदतीने या चोरास पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं. RG bouncer security कंपनीचे जवान हे कलेढोण स्टेशनरी साईटवरती कार्यरत आहेत. दिनांक 4 फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली असून साईटवरील जवान विजय काळोखे, सागर शिराळे आणि गावकरी राहुल माळी या चोरट्यास पोलिसांच्या स्वाधीन केलं. परंतु चोरटा सापडताच गावकऱ्यांनी त्याला चांगला चोप दिला होता.
आता सांग.
ज्ञानेश्वर लिंग्या काळे.
गाव?
भूम.
हा?
भूम.
तालुका?
परांडा.
जिल्हा?
उस्मानाबाद.
मोठ्याने बोल की.
हां, मी ते चोरी करायला आला. काय नेलं ते सांग.
त्यांची नाव सांग, त्यांची नाव घे.
काहीच नाही.
काहीच नाही.
त्यांची नावं घे.
कुलूप कशामुळे तोडलं त्याचं कंपनीचं? कुलूप कशामुळे तोडलं?
माझं आमच्या आम्ही चाललो.
हा.
ते दुसरं पोरगं म्हणलं हे घर तोडू म्हणून.
दुसरा पोरगा म्हणे? काय म्हणे? हा, इकडे बाय, बोल माझ्यासोबत. काय म्हणे सांग.
काही नाही.
दुसरा पोरगा काय म्हणे?
ते म्हणले घर तोडू हे. म्हणलं हां, नका म्हणलं तरी म्हणलं चल म्हणून.
घर तोडू.
किती घर फोडले आज?
किती घरं फोडले आता लोक?
एकच म्हणलं हे एक आणि ते एक.
दोनच फोडले? कमी भेटले आज समजा आहे की. हो काय?
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.